नमस्कार, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचे, सुखसमृद्धीचे आणि आरोग्यपूर्ण जावो हीच प्रार्थना.
कोकिळेचे मंजूळ कूजन, मोहरांनी डवरलेला आम्रवृक्ष आणि कडुलिंब आपल्याला सांगतात की वसंत ऋतू सुरू झाला आहे. आणि अशा वसंत ऋतूत पहिला सण येतो चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच पाडवा. पाडवा हा सण नवचैतन्याचं, नवनिर्मितीचं, सृजनाचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. घरोघरी गुढी उभारली जाते. गुढीलाच इंद्रध्वज, ब्रह्मध्वज असंही म्हटलं जातं. आपले सगळेच सणवार शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य राखण्याच्या दृष्टीने प्रतिकात्मक असे साजरे केले जातात. गुढी उभी करताना काठी म्हणजेच बांबू, कडुनिंबाची डहाळी, आंब्याची डहाळी, साखरेच्या गाठी, रेशमी वस्त्र, कलश, रंगीबेरंगी सुवासिक फुलांची माळ असं साहित्य वापरलं जातं. ते कशा कशाचं प्रतीक आहेत ते आपण बघूया. गुढीसाठी वापरली जाणारी काठी ही बांबूची असते. बांबू हे स्थिरतेचं प्रतीक आहे. कोणत्याही वातावरणात तो रुजून तग धरून उंच वाढतो. आपणही न डगमगता आयुष्यात कोणत्याही परिस्थितीत आपलं ध्येय साध्य करण्यासाठी उंच भरारी घ्यायला हवी यासाठी हे प्रतीक आहे. तसंच बांबू हे विकासाचं आणि उन्नतीचं प्रतीक आहे. संस्कृतमध्ये याला वंश म्हणतात. वंशलोचन हे आयुर्वेदिक औषध यापासून मिळतं. आपली वंशवृद्धी व्हावी आणि ही परंपरा चालू राहावी यासाठी हे प्रतीक आहे. बांबू तणाव दूर करून वातावरणात सकारात्मकता निर्माण करतो. या दृष्टीनेच आजकाल घरामध्ये, ऑफिसमध्ये बऱ्याच ठिकाणी छोटी बांबूची रोपं लावलेली आपल्याला दिसतात. बांबूपासूनच बासरी बनवतात. आपलं आयुष्यही असंच सुरेल आणि मधुर असावं हा संदेश ही गुढीमध्ये असलेली काठी किंवा बांबू आपल्याला देतो. कडुनिंबाची फांदी. ऋतुचर्येनुसार वसंत ऋतूमध्ये निरोगी राहण्यासाठी कडू रस खूप महत्त्वाचा. याचं प्रतीक म्हणून कडुलिंबाची फांदी. उन्हाळा सुरू झाल्यामुळे गोवर, कांजिण्या, घामोळं असे आजार दिसतात. कडुनिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे हे आजार होत नाहीत किंवा आजार झाले असतील तर ते लवकर बरे होतात.
कडुनिंब हा जंतुघ्न आणि कृमिघ्न आहे. यामुळे पूर्वापार धान्य साठवून ठेवताना त्यामध्ये कडुनिंबाची पानं घातली जातात. पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पानं, ओवा, जिरं, गूळ किंवा साखर असं एकत्र करून आवर्जून खाल्लं जातं. ऋतुचर्येनुसार जर आपण रोज अशा प्रकारे कडुलिंब खाल्ला तर अग्निदीपन चांगलं होतं आणि कफ वाढत नाही. याचबरोबर आपल्या मनातली कटुता, द्वेष, मत्सर विसरून आपल्याला सकारात्मक बनायचे हा संदेशच आपल्याला कडुनिंब देतो. वसंत ऋतुचर्येनुसार निरोगी राहण्याच्या दृष्टीनेच या गुढीमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. या ऋतूमध्ये ऊन हळूहळू वाढायला लागलेलं असतं. उन्हाने होणारी तगमग होऊ नये, शांत वाटावं यासाठी कैरीचं पन्हं प्यायलं जातं. कैरीची सालं, कोई हे पाण्यात टाकून त्या पाण्याने आंघोळ केली असता उन्हाळा बाधत नाही. आंब्याची पानं, खोड, मोहोर या सगळ्याचा औषधांमध्ये उपयोग केला जातो. याच वृक्षावर आपल्या सगळ्यांचा आवडीचा असणारा मधुर असा आंबा आपल्याला मिळतो. आपल्या मनात कायम मधुरता टिकवा हाच संदेश ही आंब्याची पानं आपल्याला देतात. उन्हाळा सुरू झाल्यामुळे या दिवसात तहान तहान होते. नुसतं पाणी प्यायलं असता बरेचदा पोटात मळमळल्यासारखं होतं. यासाठी थोडीशी साखर किंवा गूळ खाऊन त्यावर जर पाणी प्यायलं तर तहान शमते. शास्त्रोक्त पद्धतीने साखरेच्या गाठी बनवताना त्यामध्ये लिंबू रस वापरला जातो. ही साखरेची गाठ खाऊन त्यावर पाणी प्यायल्यामुळे उन्हाची तगमग जाणवत नाही, थंड वाटतं. हा गाठीचा उपयोग लक्षात घेऊन शक्यतोवर घरीच साखर आणि लिंबूरस मिसळून गाठी बनवाव्या. गुढीसाठी तांब्याचा कलश वापरला जातो. तांब्याच्या भांड्यातलं पाणी अनशापोटी प्यायल्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते आणि पचनसंस्थासुद्धा सुधारते. तांब्याचा गुणधर्म वातावरणातली सकारात्मकता शोषून घेण्याचा आहे. कलश हे पूर्णत्वाचं प्रतीक आहे. आपल्याला शारीरिक आणि मानसिक आरोग्य मिळावं यासाठी हा कलश गुढीत वापरला जातो. रेशमी वस्त्रामध्ये वातावरणातल्या सकारात्मक ऊर्जा लहरी शोषून घेण्याचा गुणधर्म असतो. यासाठीच गुढीमध्ये रेशमी वस्त्र वापरलं जातं. उन्हाळ्यामुळे आपली तगमग होत असते, सगळीकडे रखरखीत, यामुळे डोळ्याला थंडावा मिळावा आणि आपलं मनही शांत, आनंदी आणि प्रसन्न व्हावं यासाठी फुलांच्या माळा गुढीला घातल्या जातात.
गुढी उभारण्यामागे अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. भगवान ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली, त्यातून सृष्टीचीही निर्मिती झाली. तेव्हापासून सत्ययुगाला आरंभ झाला. तो हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. म्हणून गुढीला ब्रह्मध्वज असंही म्हटलं जातं. भगवान श्री विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा वध केला आणि त्याला आपल्या हातामध्ये धारण केलं. दानवावर देवाचा म्हणजेच नकारात्मक ऊर्जेवर सकारात्मकतेचा विजय म्हणजे हा दिवस गुढीपाडवा. प्रभू रामचंद्रांनी वालीचा वध करून भयभीत जनतेला भयमुक्त केलं, तोच हा दिवस गुढीपाडवा. प्रभू रामचंद्र चौदा वर्षांचा वनवास संपून अयोध्येला परतले, तो हा दिवस. या दिवशी आनंद साजरा करण्यासाठी, प्रभू रामचंद्रांनी मिळवलेला रावणावरचा विजय साजरा करण्यासाठी लोकांनी घरोघरी गुढ्या उभारल्या. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी शालिवाहन शकाचा प्रारंभ झाला आणि मराठी कालगणना सुरू झाली, तो हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. या सगळ्या कथांमधून सुद्धा आपल्याला हेच लक्षात येतं की गुढीपाडवा हा सण आनंदाचं, चैतन्याचं, नवनिर्मितीचं, विजयाचं आणि सृजनाचं प्रतीक आहे. आजपासून आपण आपल्या आचारात, विचारात सकारात्मकता आणून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकवणार आहोत आणि ऋतुचर्या, दिनचर्येचं पालन करून आपलं शारीरिक स्वास्थ्य टिकवणार आहोत असा संकल्प करूया. पुन्हा एकदा सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.